नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मोगलशाहीमध्ये वावरणाऱ्या मंदिर समितीने तुगलकशाहीसारखे अनेक निर्णय घेताना आपण पाहतोय. आता येत्या काही दिवसावर आषाढी यात्रा आली आहे आणि या आषाढी यात्रेसाठी लाखो भाविक याच दर्शन रांगेत उभे आहेत आणि या भाविकांना दर्शन घेण्यासाठी तब्बल 12 तास, 24 तास तर कधी 48 तास लागतात. परंतु अशा अवस्थेत काही भाविकांना, जे वृद्ध असतील, जे आजारी असतील, त्यांना चक्कर येण्यासारखे प्रकार, अटॅक येण्यासारखे प्रकार असे घडतात. त्यामुळं अशा बेशुद्ध पडलेल्या भाविकांना या दर्शन रांगेच्या उड्डाण पुलावरून खाली कसं घेणार, तर यासाठी मंदिर समितीनं एक छोट्याशा शिड्या बनवल्यात, ज्याच्यावरून फक्त रंग देणाऱ्या बादल्यासुद्धा घेऊन नीट जाता येत नाही, पण बेशुद्ध पडलेल्या भाविकांना या दर्शन रांगेतून कसं खाली आणणार हा मोठा प्रश्न आहे. कारण बेशुद्ध पडलेला माणूस हा या दर्शन उड्डाण पुलावरून खाली घेणं एवढं सहज आणि सोपं नसतंय. तरी पण गर्दीतून वरनं खाली घेण्यासाठी मंदिर समितीने या शिड्या बनवल्यात. त्यामुळे ही तुगलकशाहीचा निर्णय असू शकतो असं जाणवतंय, कारण अशा शिड्या या अगदी छोट्याशा बनवलेल्या आहेत. त्यामुळं भाविकांना किंवा बेशुद्ध पडलेल्या भाविकांना मंदिर समितीचे कर्मचारी, सिक्युरिटी हे कसं घेणार हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं अनेक भाविकांचा यामध्ये अनेक अनेक वेळा बळी देखील गेल्या घटना घडलेल्या आहेत. कॅमेरामॅन ऋषिकेश ननरेसह जाकीर नदाफ.